तर नमस्कार सर्वांना, कारण की आजचा जो आपला विषय आहे तो एकदम महत्त्वाचा आहे. कारण जे मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे, कारण की लोकांचं म्हणजे मानसिकता कशी आहे, कशा प्रकारे लोक समाजात आहेत आणि कशा प्रकारे ह्या समाजाची मानसिकता याच्या संदर्भात तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपल्याला जे माहीत आहे की आपण जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल, बाकीच्या ठिकाणी म्हणजे जास्त लोकांची कॉपी करण्याची जास्त सवय आहे. म्हणजे एखाद्याने समजा गाडी घेतली तर त्याला सुद्धा वाटतं आपण स्वतः गाडी घ्यावी, किंवा इंस्टाग्रामवर रील्स बघून बरेच म्हणजे मुलांच्या डोक्यात वार फिरलेला. म्हणजे ह्याच्या माध्यमातून काय होतं आहे सांगा तुम्हाला, म्हणजे ह्याच्यामधून गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढत आहे. आता सगळ्यात जास्त आपण जर बघितलं असेल, सर्वात जास्त फॉलो करण्याची संख्या म्हणजे जे गुन्हेगारी क्षेत्रात आहेत त्यांना जास्तीत जास्त इंस्टाग्रामवर त्यांना फॉलो जास्त असतात, लाईक जास्त असतात, त्यांच्या व्हिडिओला कमेंट देखील जास्त असतात. तर हे कशामुळं, तर लोकांचं म्हणजे ज्यांना फक्त दिखावा पाहिजे आणि ह्या दिखाव्यातच लोकं भुलायला लागलेले आहेत. आणि हे आपल्याला कळलं म्हणजे गरजेचं आहे, कारण की समाज जो आहे तो कशामुळे बिघडत आहे. आता आपण बघितलेलं आहे की बेळगावमध्ये अशा प्रकारे झालं, परत कुठं मुलांवर अत्याचार होतो आहे, कशा प्रकारे काय होतं, तर हे कशामुळे होत आहे, तर हे लोकांच्या मानसिकता जी आहे, लोकांची जी वासना आहे ते पूर्णपणे बदललेली आहे आणि त्या वासनेनुसार समाज चालत आहे. आता आपण इंस्टाग्राम सोशल मीडियाचे जेवढे फायदे आहेत तेवढे ते दुष्परिणाम देखील आहेत. कारण की जे आपल्याला जे आता समजा पहिले ते पाचवीचे मुलं आहे आणि त्या पाचवीच्या मुलाला पहिलीपासून जर त्याच्या हातामध्ये मोबाईल असेल तर त्याची पूर्णपणे म्हणजे विचार करण्याची क्षमता जी आहे ते पूर्णपणे मेंटॅलिटी बदलून जाते आणि तो पूर्णपणे प्रौढ माणसासारखा विचार करू लागतो. त्याच्यामुळे त्याची जी लहानपणापासून जर त्यांची जी पूर्णपणे ही होते मेंटॅलिटी होते, त्याच्यामुळे ह्या मोठ्या प्रमाणात समाज बिघडत चाललेला आहे. हे एक मुख्य कारण आहे. आणि मी तुम्हाला आणखी सांगणार आहे की आपण जर यूट्यूबवर बघत असाल, कारण की जे आता मी आता समजा सांगतोय की पोलीस भरती जाहिरात निघाली किंवा इतर कुठल्या स्पर्धा परीक्षेची जाहिरात निघाली, कुठं माझ्याकडे नोट्स आहेत, हे अशा प्रकारे सांगतो. म्हणजे ज्यांना लोकांना जे उपयुक्त आहे ते लोकांना नको आहे आणि जे अनावश्यक गरज आहे, म्हणजे जे आता समजा आपण एखादा ब्लॉग बघत असाल, इतर कुणाचा ब्लॉग बघणार, परत कुणाचं नवरा बायकोची भांडणं, परत कुणाच्या घरातले भानगडी, म्हणजे सगळं असं ज्यांच्या ब्लॉगमध्ये भांडणं कुठं नाहीत का ते लोकांना जास्त आकर्षण आहे आणि त्याच्यामुळे हा समाज बिघडत चालला आहे. त्याच्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण देखील वाढत चाललेलं आहे. हे मुख्य कारण. तर बेरोजगारीचं प्रमाण देखील ह्याच्यामुळे वाढत आहे, कारण की आपल्याला माहीत आहे की समाज जो आहे तो पूर्णपणे लोकांचं कॉपी करण्यात दिवस घालवत आहे. कारण की आता जर तुम्ही समजा 11वी 12वीची मुलं जर असाल तर 11वी 12वीच्या मुलांमध्ये बघा जास्तीत जास्त गुन्हेगार आहेत, जिथं ज्यांचं वाढदिवस असते, कुणाचं पोस्टर लावलेला असतो, त्याच्यावर जास्त लोकांचा भर असतो, म्हणजे जिथं गर्दी करण्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे लोकांना मुलांना त्या संदर्भात आकर्षण आहे, ह्याच्यामुळे हा समाज बिघडत आहे. आणि मी तुम्हाला सांगा, मी स्वतः सांगतो की पोलीस भरतीचा जाहिरात निघाली किंवा कुठं काय निघालं तर माझ्या व्हिडिओला एकदम क्षुल्लक म्हणजे व्ह्यूज असतात. आणि बाकी जर आपण बघितलं की कुठं नवरा बायकोची भांडणं असू द्या, कुठं कुणी गाडी घेतली असू द्या, कुठं म्हणजे बाकीचे इतकं फालतू गोष्टीमध्ये त्या व्ह्यूज असतात यूट्यूब चॅनलवर. यूट्यूब कुठल्याही चॅनल आपण बघा तर जे फालतू एकदम त्याला काही ही नसते, ते गरज नाही, ते लोक त्याला बघायचं आकर्षण वाढलेलं आहे आणि ह्या चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष देत नाही. तर हे एकदम आपलं नाही तर स्वतःचं नुकसान आहे, म्हणजे जे स्वतः नुकसान करून घेत आहे. कारण जेव्हा लोकांना हे कळेल की आपलं आता जे मुलं असतील, आता लोकांचं जाऊ द्या, पण जे मुलं आहेत त्यांना जर आता समजा पोलीस भरती करत असतील, समजा मी एवढं सांगतोय पोलीस भरती जाहिरात निघणार आहे किंवा का, पण त्याला कोण बघायला सुद्धा तयार नाही लोक. म्हणजे आपण टाकतो व्हिडिओ पण त्याला कोण बघत नाही. आणि जर बाकीच्या गोष्टीत बघत होता आणि परत वेळ निघून गेल्यावर आपल्यापर्यंत येतात की सर आम्हाला आता जाहिरात कधी निघणार आहे, भरती कधी निघणार आहे, कारण की तो दिवस निघून गेलेले असतात. तेव्हा तुम्ही ही अशी गोष्टी फालतू गोष्टी बघण्यात वेळ घालवला आणि चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्ही तेव्हा दुर्लक्ष केलं. आणि आता जेव्हा लोकांचं एक एक वर्ष किंवा शेवटची भरती चाललेली असती किंवा कुठं काय असतं शेवट नोकरी संधी कुठं तर उपलब्ध करून द्या आम्हाला, किंवा कुठं तुम्हाला जाहिरात तुमच्या परिचयाची असली तर सांगा, किंवा असेल कुठं माहिती असेल तर तुम्हाला असं सांगण्यात लोक आता म्हणजे बिझी आहेत. म्हणजे ह्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण ह्या गोष्टीतून एक धडा घ्यायचा आहे की जेव्हा आपल्या हातात वेळ असतो तेव्हा लोक तो वेळ अनावश्यक पद्धतीने वाया घालवण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा वेळ निघून गेल्यावर लोक परत त्या वेळेचा उपयोग करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ह्या एकदम क्षुल्लक गोष्टी आहेत, पण ह्या लोकांना लवकर कळत नाहीत, ह्याच्यामुळे हा समाज बिघडत आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की आता मुलींवर अत्याचार करण्याचं प्रमाण वाढलं आहे, ते कशामुळे होत आहे, तर ह्या समाजामुळे ह्या मानसिक दृष्टिकोन बदललेला आहे लोकांचा. म्हणजे एखाद्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला कशामुळे, तर ह्या मोबाईलमुळं. आता ह्या मोबाईल सोशल मीडिया वापर बघण्याचा आपण आता रील्स आपण पाहिजे की रील्स कशा प्रकारचे रील्स आपल्यापर्यंत येतात, कुठं मोटिवेशनल रील्स असतात, मोटिवेशनल रील्सला एक फार क्षुल्लक कमेंट, फार क्षुल्लक लाईक असतात, पण इतर कोणाच्या रील्स असू द्या, समजा एखादी मुलगी नाचत असली आणि ती जर रील्स असली तर तिला एकदम मिलियनवर कमेंट, मिलियनवर लाईक. तर हे कशामुळे आहे, तर हे लहानपणापासून जर ज्या मुलांच्या मनावर बिंबवतं, कारण की पहिली ते पाचवीचे मुलांचं वय आहे एकदम मोबाईल हातात न घेण्याचं वय आहे. आणि त्या पहिलीपासूनच आता माझ्या परिचयाचे का आमच्या गावातील मुलं असतील किंवा जवळपासची मुलं असतील, त्यांची तिसरी चौथीच्या मुलासुद्धा इंस्टाग्रामला अकाउंट आहे आणि तो मुलगा ते इंस्टाग्रामवर रील्स सोडतो आहे आणि बघतोय, लाईक करतोय, म्हणजे कमेंट देखील मोठ्या माणसाच्या व्हिडिओला तो करतोय. म्हणजे हे बघा, ह्याच्यामुळं हे म्हणजे ह्याच्यात सर्वात जास्त चूक कोणाची, तर आईवडिलांची सर्वात जास्त चूक आहे. आणि लवकर पालकांनी ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे, तरच आपला समाज हा व्यवस्थित सुरळीतपणे चालणार आहे. नाहीतर अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात समाजाची हानी होणार आहे, बेरोजगारीचे प्रमाण देखील असंच वाढणार आहे. त्याच्यामुळे हे चांगल्या चांगल्या गोष्टीमध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे, तरच आपला हा समाज एकदम सुरळीतपणे चालू शकेल. धन्यवाद.